नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज मी तिवरे गंगेच्या वाडीमध्ये सही पोषण देश रोशन या कार्यक्रमाचं अ, सर्व भाजीपाला प्रदर्शन आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे. चला तर बघूया अंगणवाडीतील भाजीपाला प्रदर्शन.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
हरवले आभाळ ज्यांचे होतयाचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयाचा सारथी.
साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे.
सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना. आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे
नमस्कार, माझे नाव उर्मिला अशोक चव्हाण. मी तिवरे गंगेचीवाडी अंगणवाडीमध्ये अं, कार्यरत आहे. अंगणवाडी सेविका म्हणून काम करते आणि आज अ, राष्ट्रीय पोषण अभियान पोषण महा दोन हजार पंचवीसमध्ये बारा बारा सप्टेंबर ते दोन हजार पंचवीस या दिवशी हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि मुला मुलांना पोषण आहार, अं, रानातील भाज्या आणि कडधान्य हे सग.
हे सगळी तृणधान्य आहेत. तांदूळ, गहू, नाचणी, ज्वारी, बाजरी, वरी, मका, सोयाबीन आणि सगळ्या डाळी आहेत. तुरीची डाळ, चण्याची डाळ, मसूर डाळ, कडधान्य, कुळीथ, मूग, मटकी आणि उडीद डाळ. ह्या सगळ्या डाळी पण मुलांना द्यायच्या आहेत. आणि हे सगळे पीठ आहेत. तांदूळ पीठ, गव्हाचं पीठ, नाचणी पीठ, कुळीथ पीठ, वरीचं पीठ, बेसन पीठ आणि शेंगदाणे आणि गूळ मुख्य द्यायचं आहे मुलांना. आणि इथून काळे तीळ, पांढरे तीळ, मसूर, हळद औषधी आहे म्हणून मुलांना सगळ्या जेव्हा आहारात हळद वापरायची आहे. राई जिरं पण वापरायचं आहे. आणि हे सोयाबीनची भाजी करून मुलांना द्यायची आहे. ही फळं आहेत. शक्य असेल तेवढं केळी, सफरचंद, पेरू, डाळिंब आणि आवळा. आवळा आहे, आवळ्यामधून क जीवनसत्व मिळतात. इकडे ह्या रानातल्या भाज्या आहेत. ही थरबरी भाजी आहे, ही हळदीची पानं आहेत, हे शेवग्याची भाजी आहे, कांदा, लसूण, बटाटा, रताळं, गाजर, नारळाचं चटणी करून द्यायची आहे. बीट, बीटमध्ये कोशिंबीर किंवा बीट खायला द्यायचं आहे. कढीपत्ता, रताळीची भाजी, भोपळा, पपई, कोबी, फ्लावर, पडवळ, शेवग्याची शेंग, दोडकं आणि वांग वांग, काकडी, टॅमॅटो, भोपळी मिरची, भुईमुंगाच्या ओल्या शेंगा आहेत, तोंडली, भेंडी आणि मिरची, गवार. आणि ही ओव्याची पानं आहेत. त्या ओव्याच्या पाण्याची भजी करून द्यायची मुलांना. ओव्याच्या झाडापासून औषधी वनस्पती आहे. आणि हे करांदे आहेत, हे आलं, हे तुळशी आहे. तुळस हे औषधी कफासाठी कफनाशक म्हणून औषध दिलं जाते, हे वनस्पती आहे. टाकळ्याची भाजी आहे, राजमा, पावटा, ओला पावटा, घेवडी, आळू. आळू म्हणजे रानात मिळणारी पावसाळी भाजी. काय म्हणतात म्हणून एक भाजी असते. टाकळ्याची आहे, वडीची पानं आहेत, कोथिंबीर. हे सगळ्या गावच्या रानातल्या भाज्या गोळा करून इथे आणलेल्या आहेत. धान्याची रांगोळी काढली. ही कडधान्य सुद्धा मुलांना द्यायची आहेत मोड काढून. हे डाळीचा ढोकळा आहे. सगळ्या दोन्ही डाळी मिळून, तीन डाळी मिळून ढोकळा केलाय. हे अळूवडी आहे, तिळाचे लाडू व तिळाची वडी, तूप आणि आंब्याचं लोणचं घातलंय, कैरीचं आहे. हे मेथीचे लाडू आहेत.
आणि इडली केली आहे, राजगिरा लाडू, कुरमुऱ्याचा चिवडा, शेंगदाणा लाडू, दही, उपमा आणि मोड काढलेली मटकी ही पण मुलांना द्यायची आहे. डाळिंब आणि मेथी, मोड काढलेली मेथी, दूध, गव्हाच्या पिठाच्या चकल्या केल्या आहेत. गव्हाचे म्हणजे मुलांना खाल्ल्या जाव्या म्हणून. आणि गव्हाचे गुलाबजाम केले, काकडी, हे सर्व मुला मुलांना द्यायचं आहे. काळे मनुके द्यायचे आहेत आणि बीट, गाजर किसून द्यायचं आहे. लहान मुलांना ते सगळं पो पोषण आहारात द्यायचं आहे. आणि हे सनदा एन सीला दिलेला आहार आहे. ह्यांचा काढ, ह्यांचा फोटो.
तू तेज दे नवचेतना विश्वास.
माझ्या सुपरवायझर मॅडम सौभाग्यवती हाळे मॅडम यांनी हा कार्यक्रम आयोजित करण्यास मार्गदर्शन केले आणि मी बारा तारखेला हा कार्यक्रम आयोजित केला. जरा मुलांची संख्या कमी झाली, म्हणजे मुलं बाहेर दुसऱ्या शाळेत गेली, त्यामुळे मराठी शाळेची मुलं येऊ शकली नाहीत आणि पालकही आले नाहीत. त्यामुळे थोडासा कार्यक्रम पालकांना थोडा दाखवला.